मुलगी म्हणून मी जेव्हा मोठी होताना जे काही चित्रपट बघितले ते मेरे ख्वाबों में जो आए आके मुझे काय छेड जा, हेच आम्हाला जवळपास वाटत होतं आमच्या जनरेशनला, की वयात आल्यावर एक कुणीतरी स्वप्नातला राजकुमार आपल्याला भेटणार आणि त्याच्याशी लग्न करायचं झालं, लाईफ is set. पण त्या मुलीला त्या काळात कोणीच विचारलं नाही की बाई गं तुला काय आवडतं, तुझं काय म्हणणं आहे. बरं, त्या इतक्या नाजूक वयात निर्णय घेऊन टाकले, कारण तेव्हा असंच होतं की जो आवडेल त्याच्याबरोबरच लग्न केलं पाहिजे. आजकाल डेटिंग ॲप्स आहेत आणि एक कॅज्युअल डेटिंग असतं, हे असतं, ते असतं. आमच्या वेळेला असं काही नव्हतं, ज्याच्याबरोबर Date करू त्याच्याशी लग्न केलंच केलंच पाहिजे. आणि मग त्यावेळेला काय रे एक्सपोजर आणि काय कळत असतं, तुम्हाला काय आवडतं, काय समाज कसा चालतो, जग कसं चालतं, काही माहीत नसतं. आणि त्या वयात ती दोघं जण एकत्र येतात आणि बिचाऱ्यांवरती कंपल्शन की हे पुढे नेलंच पाहिजे. आणि या सगळ्यात एका विशिष्ट जनरेशननी ही खूप घुसमटलेली सिस्टीम पाहिली. ही हिपोक्रसी आपण बघतो की आईवडिलांचं अजिबात पटत नाही, पण चार लोकांत दाखवत आहेत की आम्ही आर रॉकिंग, <laughs> आमचं किती सगळं छान चाललंय आणि असं. तर ही हिपोक्रसी या जनरेशननी पाहिली.